सीईटी परीक्षेच्या नियमात आता बदल करण्यात आलाय. एका न्यायाधीशाने अल्पसंख्याकांविरोधात केलेल्या वादग्रस्त विधानाची दखल सुप्रीम कोर्टाने घेतली आहे. तर 14 डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. तसंच इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जींकडे जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहू यांनी आपल्या विरोधातील खटल्याबाबत पहिल्यांदाच कोर्टात भूमिका मांडली. तर कॉन्सर्ट सोडून जाणाऱ्या राजकारण्यांना पार्श्वगायक सोनू निगम याने चांगलंच सुनावलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 11 डिसेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, सीईटीच्या परीक्षेच्या नियमात यूजीसीकडून बदल करण्यात आलेत. एखादा विषय 12वीला नसला तरी त्या विषयात पदवीपूर्व सामायिक विद्यापीठ प्रवेश परीक्षा अर्थात सीयूईटी देण्याचं विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य असेल. त्यामुळे प्रवेश परीक्षा उत्तीर्ण करून आवश्यक गुण मिळाल्यास विद्यार्थ्यांना कोणत्याही पदवीपूर्व अभ्यासक्रमात प्रवेश मिळवणं शक्य होणार आहे. मंगळवारी विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष एम जगदीश कुमार यांनी सीईटीच्या परीक्षेत करण्यात आलेल्या बदलांची घोषणा केली. या बदलानुसार विद्यार्थ्यांना आता 12वीत विज्ञान, वाणिज्य, कला यांसारख्या शाखांच्या बंधनात अडकून न पडता कोणत्याही विषयात सीयूईटी परीक्षा देऊन हव्या त्या क्षेत्रात पदवीपूर्ण शिक्षण घेणं शक्य होणार आहे. 2025मध्ये होणारी सीयूईटी 13 भाषांमध्ये घेतली जाणार आहे. एक विद्यार्थी जास्तीत जास्त 5 विषयांची परीक्षा देऊ शकेल. सर्व सीयूईटी परीक्षांचा कालावधी 7 मिनिटांचा असेल. परीक्षेत पर्यायी प्रश्नावली बंद करण्यात आली असून सर्व 50 प्रश्न अनिवार्य असतील. विषयांची संख्याही 63 ऐवजी 37 करण्यात आली आहे. सीयूईटी परीक्षा मागच्या वर्षी पेन पेपरच्या हायब्रिड मोड तसंच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट मोडमध्ये घेण्यात आली होती, पण यावेळी परीक्षा केवळ कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट मोडमध्ये घेण्यात येईल असंही जगदीश कुमार यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, वादग्रस्त विधान करणाऱ्या न्यायाधीशावर कारवाईची शक्यता. हा देश बहुसंख्याकांचा असून त्यांच्या इच्छेनुसारच चालेल असं वादग्रस्त विधान अलाहाबाद हायकोर्टाचे न्यायाधीश शेखर कुमार यादव यांनी नुकतंच विश्व हिंदू परिषदेच्या एका कार्यक्रमात केलं होतं. थेट न्यायाधीशांनीच अशा प्रकारचं वक्तव्य केल्याने वादाला तोंड फुटलंय. मीडियातील या वृत्तानंतर सुप्रीम कोर्टानेही यादव यांच्या या वक्तव्याची दखल घेत हायकोर्टाकडून सविस्तर माहिती मागितली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
विहिंपच्या विधी शाखेने अलाहाबाद हायकोर्टात 8 तारखेला या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी न्यायाधीश यादव म्हणाले होते की हा देश बहुसंख्याकांचा असून त्यांच्या इच्छेनुसारच तो चालेल. हा हिंदुस्थान आहे हे सांगायला मला अजिबात संकोच वाटत नाही. हिंदुस्थानातील बहुसंख्याकांच्या इच्छेनुसार काम चालेल. मी हायकोर्टाचा न्यायाधीश म्हणून बोलत नाही, परंतु कायदा बहुमतानुसार काम करतो. ते देशासाठी वाईट आहेत, देशासाठी घातक असून देशाला भडकवणारे लोक आहेत, त्यांच्यापासून सावध राहायला हवं, असं विधान त्यांनी अल्पसंख्याकांबाबत केलं होतं. न्यायाधीश शेखर यादव यांचं वक्तव्य देश तोडणारं आहे. राजकारणीही असं बोलत नाहीत. संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी असणाऱ्या न्यायाधीशांच्या तोंडी असं वक्तव्य शोभत नाही. अशा वक्तव्याची हिंमतच कशी होते? गेल्या 10 वर्षांपासून असे प्रकार वाढतायत. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी. आम्ही न्यायाधीश यादव यांच्या विरुद्ध महाभियोग प्रस्ताव आणणार आहोत, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांनी दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार 14 डिसेंबर रोजी होणार आहे. कलंकित मंत्री वगळून मंत्रिपदासाठी नावं द्या अशी अट त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना कळवली आहे. या विस्तारात 30 मंत्र्यांचा समावेश होणार असून 14 डिसेंबर रोजी सकाळी किंवा सायंकाळी राजभवनात समारंभ होणार असल्याचं समजतंय. 14 तारखेचा मुहूर्त गाठता आला नाही तर 15 तारखेला नागपुरात शपथविधी करावा लागेल. इच्छुकांचा रेटा लक्षात घेता हिवाळी अधिवेशनानंतर शपथविधी करावा असाही एक मतप्रवाह आहे. महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेऊ शकणाऱ्या आमदारांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाईल. जात, पंथ असे कोणतेही निकष न लावता काम करू शकणाऱ्या आमदारांना संधी दिली जाणार आहे. गेले 3 दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याशी या संदर्भात प्रारंभिक चर्चा केल्याचं सांगण्यात येत आहे. दोन्ही पक्षांनी आपापली नावं निश्चित करत ती फडणवीस यांच्या कार्यालयात द्यावीत अशा सूचनाही त्यांना करण्यात आल्या आहेत. भाजपने नव्या जुन्या आमदारांचा समावेश असलेली यादी दिल्लीला पाठवली आहे. फडणवीसांच्या कार्यालयाने ही यादी दिल्लीला श्रेष्ठींकडे रवाना केली आहे. यातील कोणत्या नावांना मंजुरी मिळणार याकडे पक्षाचं लक्ष लागलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, इंडिया आघाडीचं अध्यक्षपद ममतांनाच मिळण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सार्वत्रिक आणि विविध राज्यांतील विधानसभा निवडणुकांमध्ये सातत्याने पराभवाला सामोरं जावं लागत असल्याने आता विरोधकांच्या इंडिया आघाडीतील घटक पक्षांकडून काँग्रेसच्या नेतृत्वाला आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे. राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालूप्रसाद यादव यांनी इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जींच्या नेतृत्वाखालील तृणमूल काँग्रेसने करावं असं मत जाहीरपणे मांडलंय. तसंच याबाबत काँग्रेसने आक्षेप घेतल्यास त्याला फारसा अर्थ नसल्याचंही नमूद केलं. यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी कोर्टासमोर पहिल्यांदाच आपली बाजू मांडली आहे. इस्रायलच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या विद्यमान पंतप्रधानांवर गुन्हेगारी खटला चालवला जातोय. मी मागील 8 वर्षांपासून या क्षणाची वाट पाहत होतो. मला इथे सत्य मांडायचंय. माझ्यावरील आरोप म्हणजे मूर्खपणाचा कळस आहे. मी जसजशी माझी बाजू मांडत जाईन तसतसे माझ्यावरील आरोप फोल आहेत हे आपल्याला पटेल. केवळ माझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच हा प्रकार सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील एका वेगळ्या रेकॉर्डची. सध्या भारतात senior women's one day trophy स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत उत्तराखंडकडून खेळणाऱ्या 18 वर्षीय नीलमने नागालँड विरुद्ध शानदार द्विशतक झळकावत विक्रमी कामगिरी केली. तिने 27 चौकार आणि 2 षटकार मारत पहिलंच द्विशतक ठोकलं. तसंच ती अ दर्जाच्या क्रिकेटमध्ये द्विशतक ठोकणारी सर्वात युवा दुसऱ्या क्रमांकावरील भारतीय खेळाडू ठरली आहे. यापूर्वी श्वेता सेहरावत हिने याच वर्षाच्या सुरुवातीला वयाच्या 19व्या वर्षी दिल्लीकडून नागालँड विरुद्धच ही कामगिरी केली होती. रामनगर रेल्वे स्टेशन भागातील झोपडपट्टीत नीलम लहानाची मोठी झाली. तिचे वडील रोजंदारीचं काम करून आपल्या कुटुंबाचं पोट भरत होते. 2020 मध्ये कारखान्यातील एका अपघातात त्यांचं निधन झालं. दरम्यान मोहम्मद इसरार अन्सारी यांनी नीलमच्या खेळातील खर्चाची जबाबदारी घेतली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडमधील आघाडीचा गायक सोनू निगम याने कॉन्सर्ट पूर्ण न पाहता मध्येच सोडून जाताना रसभंग करणाऱ्या राजकारण्यांना चांगलंच सुनावलंय. सोमवारी रायझिंग राजस्थान कार्यक्रमात परफॉर्म करताना घडलेल्या घटनेनंतर त्याने व्हिडिओ शेअर करत आपलं मत मांडलंय. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओत सोनू म्हणतो की, नमस्कार, मी आता जयपूरमधील एका कॉन्सर्टवरून परत आलोय. खूप चांगला कार्यक्रम होता. खूप दिग्गज लोक उपस्थित होते. जगभरातील कानाकोपऱ्यातून लोक या शोसाठी आले होते. पण अर्ध्यातून मुख्यमंत्री आणि अनेक जण निघून गेले. ते गेल्यावर इतर प्रतिनिधीही उठून गेले. त्यामुळे माझी सगळ्या राजकारण्यांना विनंती आहे की तुम्हाला शोला पूर्णवेळ उपस्थित राहायला जमत नसेल तर त्या शोला येऊ नका किंवा शो सुरू होण्यापूर्वीच निघून जा. तुम्ही तुमच्या कलाकारांचा आदर नाही करणार तर इतर जण कसे करतील? अमेरिकेत त्यांचे राष्ट्रपती कधीही शो सोडून निघून जात नाहीत, पण तुम्ही कलाकाराचा, कलेचा आणि देवी सरस्वतीचा अपमान करता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.